राज्यात गाजत असलेलं प्रकरण म्हणजे दिशा सालियन. दिशा सालियन वडिलांच्या अफेअरमुळेच होती त्रस्त. आर्थिक तणावातून आयुष्य संपवल्याचा क्लोजर रिपोर्टमध्ये दावा, तर आदित्य ठाकरे यांना बदनाम का केलं सवाल. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे मिळणार दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये. राज्य सरकारने पीक विमा योजनेतून विमा कंपन्यांना देय असलेल्या राज्याच्या.
धाराशिवचे शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी घेतली कृषी मंत्र्यांची तिसऱ्यांदा भेट. पंतप्रधान पीक विमा योजनेचे ते परिपत्रक रद्द करा. दप्तराचे वजन कमी करण्याच्या नादात कोट्यवधींचा चुराडा. माजी शिक्षणमंत्री केसरकरांचा नियोजन शून्य खर्च, राज्य सरकारला मोठा फटका. गोशाळांच्या बँक खात्यात पंचवीस कोटी रुपये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनुदानाचे ऑनलाईन वितरण. अनुदानाच्या पात्रतेच्या अटीसुद्धा सरकारने दिलेल्या आहेत. कृषीपंप शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना सुरूच राहणार. तसेच शेतकऱ्यांना कृषीपंप योजनेत अनेक ज्या अटी होत्या त्या कमी करण्याचा सरकारचा विचार आहे. शिक्षकांनो, वीस वर्षे विद्यार्थ्याच्या उत्तरपत्रिका जपून ठेवा. अचानक होणार पडताळणी. चुकीच्या गुणपद्धतीला बसणार चाप. उत्तीर्णतेची अट सुद्धा येणार. त्यामुळे शिक्षकांनी या उत्तरपत्रिका जपून ठेवण्याचे आदेश दिले आहेत. येत्या दहा वर्षात ए आयमुळे शिक्षक, डॉक्टर दुर्मिळ होणार. बिल गेट्सच्या मते केवळ तीन जॉब सुरक्षित. त्यामुळे आता ए आयमुळे अनेकांच्या पोटावर पाय येणार असल्याचं दिसतं. पीक कर्जमाफी नाहीच, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. शेतकरी कर्जमाफीची घोषणा हवेतच, पैशाचे सोंग करता येत नाही, अजित पवारांनी मांडली भूमिका. तर अजित पवारांची भूमिका ही सरकारची भूमिका. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरूनच मारहाण, हत्या प्रकरणाला नवे वळण, मारहाणीचा बदला, जयराम चाटेचा जबाब. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात अनेक असे नवनवीन वळण आणि ट्विस्ट येताना दिसत आहेत. शेतकरी आत्महत्या रोखण्यात अपयश, महसूल मंत्री बावनकुळे यांची कबुली. तर मेडिकलसाठी कोंडेश्वरची जागा निश्चित करणार, बावनकुळे यांची माहिती. राज्यात शेतकऱ्यांचा विषय हा गंभीर बनत चाललेला आहे. विहिरीत काढले त्याने चक्क दोन दिवस आणि दोन रात्री. कुत्रे पाठीमागे लागल्याने पळताना विहिरीत पडला होता तरुण. वाढवण, जिल्हा जालना येथील ही घटना समोर आलेली आहे.
सोलापूर बाजारात फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक सुरळीत, दर स्थिर. उन्हाळ्यात भाजीपाल्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढतात, मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे आणि दर स्थिर राहिल्याचं दिसून येत आहे. ॲग्रीस्टॅक पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांची नोंदणी. राज्यात एक कोटी चाळीस लाख शेतकरी, उर्वरितांची नोंदणी टप्प्याटप्प्याने. ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी न केल्यास अनेक योजनांना शेतकऱ्यांना मुकावं लागण्याची शक्यता. शेतकऱ्यांना यंदा आणि पुढच्या वर्षी पीक कर्जमाफी मिळणार नाही, अजित पवार यांनी पलटी मारली. सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं सांगणाऱ्या महायुतीच्या नेत्यांना अजित पवार यांनी तोंडावर पाडल्याचं दिसत आहे. वर्षभरात सहाशे झाडांची कत्तल, काँक्रीटच्या जंगलासाठी झाडांचा बळी, शहर होते उजाड. मनपाने दिलेली झाडे तोडण्याची परवानगी. दिशाहीन विकास, वृक्षतोडीमुळे पर्यावरण समतोल बिघडतोय. बळीराजाचा गुढीपाडवा गोड, विमा नुकसान भरपाई, मोफत वीज योजना मार्गी लागणार. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता सुद्धा मिळणार. त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना हा वितरित केला जाणार. चौसष्ट लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई, कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची माहिती. राज्यातील तब्बल चौसष्ट लाख शेतकऱ्यांना ही पीक विम्याची भरपाई लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बेदाणा दर पन्नास रुपयांनी वाढले, पंधरा दिवसात दरात मोठी सुधारणा. हंगाम जवळपास संपल्यास जमा. बेदाण्याचे दर प्रति किलोत हिरवा बेदाणा दोनशे चाळीस ते तीनशे पंचवीस, पिवळा दोनशे ते दोनशे पन्नास, काळा साठ ते एकशे वीस. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयी बातम्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.